नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 19वे, त्यातील समास पाचवा, ज्याचे की शीर्षक आहे देहमान्य निरूपण, ह्याचे वाचन करणार आहोत. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक 19वे, समास पाचवा, देहमान्य निरूपण. मानवी जीवनात दोन प्रधान दृष्टिकोन आढळतात, एक प्रवृत्तीपर आणि दुसरा निवृत्तीपर. प्रवृत्तीपर मनोरचनेच्या माणसाला हे दृश्य जगत सर्वस्वी खरे वाटते, अर्थात आपल्या देहाला तो फार महत्त्व देतो. निवृत्तीपर मनोरचनेच्या माणसाला हे दृश्य जगत अगदी मिथ्या वाटते, अर्थात आपल्या देहाला तो फार कप पदार्थ मानतो. श्री समर्थांचे असे स्पष्ट सांगणे आहे की मानवी जीवन केवळ प्रवृत्तीमय नाही, तसेच ते केवळ निवृत्तीमय पण नाही. या दोन्ही वृत्तींचे योग्य प्रमाणात मिश्रण होऊन मानवी जीवन बनते. निवृत्ती जेव्हा सांगते की शुद्ध जाणीवमय असलेला अंतरात्मा समाधानरूप आहे, तो अत्यंत सूक्ष्म आहे, तो सर्व घडामोडींचा अलिप्त साक्षी आहे, सर्व दृश्याला तो व्यापून आहे, साऱ्या परमार्थ साधनेचा तो प्राण आहे, तेव्हा तिचे म्हणणे संपूर्णपणे खरे असते. परंतु अंतरात्म्याचे महत्त्व गाण्याच्या भरात निवृत्ती जेव्हा देहाची हेळसांड करते, देहाच्या कर्तव्यांना हीन लेखते, मानवाच्या सामाजिक जीवनाचा नाश करते आणि या दृश्य जगात जन्मास येणे म्हणजे जणू काय गुन्हा आहे असे समजते, तेव्हा ती एकांतिक बनून आपल्या मर्यादा ओलांडते. प्रवृत्तीला देखील मानवी जीवनात महत्त्वाचे स्थान आहे यात शंकाच नाही. अंतरात्मा केवढाही सूक्ष्म आणि श्रेष्ठ असू द्या, मानवदेह नसेल तर त्याला स्वतःचे अस्तित्व जाणवणे अशक्य होऊन जाईल. मानवदेह आहे म्हणूनच अंतरात्म्याचा पता लागतो, त्याचा साक्षात अनुभव येतो आणि तो साक्षात्कार शब्दांमध्ये बंदिस्त करता येतो. आत्मज्ञानासाठी सर्व संग परित्याग करावा लागतो हे मान्य आहे, परंतु सर्व संग परित्याग करून आत्मदर्शनासाठी धडपडणाऱ्या संन्याशाला देखील देहास जगवावेच लागते आणि त्यासाठी अन्न पाण्याचा शोध करावाच लागतो.
भारतीय जीवनामध्ये मध्ययुगाच्या सुमारास देहाच्या मूल्याबद्दल फार हीन, निकृष्ट आणि अविवेकी दृष्टिकोन शिरला. त्यामुळे देहाच्या उपयुक्ततेविषयी फार विकृत कल्पना पसरल्या आणि भारतीय समाजाच्या लौकिक जीवनाचे अतोनात नुकसान झाले. सामान्य भारतीयाला या जगातील ऐश्वर्य, सत्ता, पराक्रम, कीर्ती आणि सुधारणा यांचे विशेष महत्त्व वाटेनासे झाले. पण ज्ञानाच्या निरनिराळ्या शाखांची उपासना करणाऱ्या एकनिष्ठ पुरुषांची परंपरा खंडित झाली. ही सर्वात मोठी शोकांतिका होय. श्री समर्थ यात्रेच्या निमित्ताने जेव्हा सबंध भारत हिंडले तेव्हा ही शोचनीय परिस्थिती त्यांच्या नजरेस पडली. म्हणून कृष्णातीरी परत आल्यानंतर त्यांनी आपले तत्त्वज्ञान निराळ्या म्हणजे परंपरागत परमार्थाची भाषा सोडून असणाऱ्या शब्दांनी मांडायला आरंभ केला. या समासामध्ये ते स्पष्टच सांगतात की देहाशिवाय परमार्थ होऊच शकत नाही, देहाशिवाय अंतरात्मा व्यक्त होऊ शकत नाही, देहाशिवाय ज्ञानाचा व्यवहार होऊ शकत नाही. आपण आपल्या कर्तेपणाचा अभिमान जरा बाजूस सारला तर अंतरात्म्याचा चमत्कार पाहायला मिळतो. ज्ञानदृष्टीने सद्वस्तूचे रूप पाहावे, निजध्यास घेऊन तिच्याशी तद्रूप व्हावे. सद्गुरू मिळाला तर कार्य लवकर घडते. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध, दशक एकोणविसावे, समास पाचवा, देहमान्य निरूपण. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. मानव समाजामध्ये देवाचे कितीतरी प्रकार आढळतात. त्या योगाने उपासनेचे भेद देखील आढळतात. पण त्या साऱ्या देवदेवतांचे मूळ एका अंतरात्म्यात असते. तो खरा देव आहे. मातीचे देव, धोंड्याचे देव, सोन्याचे देव, रुप्याचे देव, काशाचे देव, पितळेचे देव, तांब्याचे देव, चित्रलेपे. देवाचे प्रकार किती म्हणून सांगावे. माती, दगड, सोने, चांदी, कासे, पितळ व तांबे यापासून देव बनवतात. काही देव रंगाच्या लेपाचे केलेले असतात. रुवीच्या लाकडाचे देव, पोवळ्यांचे देव, बाण तांदळे नर्मदे देव, शालिग्राम काश्मीरी देव, सूर्यकांत सोमकांत. काही देव रुईच्या लाकडाचे व पोवळ्याचे केलेले असतात. शिवाय तांदळे, नर्मदे, शालिग्राम, स्फटिकाचे देव, सूर्यकांत व सोमकांत हे देव आहेतच.
ताम्रनाणी हेमनाणी कोणी पूजिती देवार्चनी, चक्रांगीत चक्रतीर्थाहुनी घेऊन येती. काही लोक तांब्याच्या व सोन्याच्या नाण्यांची पूजा करतात. काही लोक चक्रतीर्थाहून चक्रांकित दगड आणतात व देव म्हणून त्यांची पूजा करतात. उदंड उपासनेचे भेद किती करावे विशद, आपलाले आवडीचा वेध लागला जनी. देवांच्या प्रमाणे उपासनेचे देखील पुष्कळ प्रकार आहेत. ते सगळे कसे सांगणार? लोकांना आपापल्या आवडीच्या देवांचे आकर्षण असते. परी त्या सकळांचेही कारण मुळी पहावे स्मरण, तया स्मरणाचे अंश जाण नाना देवते. पण या सगळ्या देवांचे कारण एकच आहे, ते म्हणजे अगदी मुळामध्ये झालेला स्मरणरूप संकल्प होय. निरनिराळे देव या मूळ स्मरणाचे लहान मोठे अंश आहेत. मुळी द्रष्टा देवतो एक, त्याचे जहाले अनेक, समजोन पाहता विवेक उमजो लागे. अगदी मूळचा द्रष्टा देव एकच आहे. यापासून हे अनेक देव झाले. विवेकाने शोधून पाहिले तर हे समजते. देवाच्या पूजनामध्ये, भजनामध्ये, दर्शनामध्ये आणि भक्तीमध्ये देहाचे किती महत्त्व आहे त्याचे वर्णन श्री समर्थ आता करतात. देहा वेगळी भक्ती फावेना, देहा वेगळा देव पावेना, या कारणे मूळ भजना देहेची आहे. देहाच्या साधनाखेरीज भक्ती करता येत नाही. देहाच्या साधनाखेरीज देव पावत नाही. यावरून असे स्पष्ट दिसते की देह हाच देवाच्या भजनाचे मूळ आहे. देवाची भक्ती असो की त्याचे दर्शन असो, ते घडण्यास देह हे एकच साधन आहे. देहे मुळीच केला वाव, तरी भजनासी कैचा ठाव, म्हणून भजनाचा उपाव देहात्मयोगे. देहाला संपूर्ण मिथ्या मानले तर मग भजनाला जागाच उरत नाही. अंतरात्म्याचा देहाशी संयोग घडतो म्हणून माणूस भजन करू शकतो. देहे विण देव कैसा भजावा, देहे विण देव कैसा पूजावा, देहा विण मोह छाव कैसा करावा, कोण्या प्रकारे. देह नसेल तर देवाला भजता येणार नाही. देह नसेल तर देवाची पूजा करता येणार नाही. देह नसेल तर देवाचा महोत्सव करता येणार नाही. अत्र गंधपत्र पुष्प फुलतांबोल धूप दीप, नाना भजनाचा साक्षेप कोठे करावा. अत्तर गंध पत्र पुष्प फूल तांबूल धूप दीप वगैरे अनेक प्रकारचे भजनाचे पूजनाचे उद्योग देहाच्या अभावी करताच येणार नाहीत.
देवाचे तीर्थ कैसे घ्यावे, देवासी गंध कोठे लावावे, मंत्रपुष्प तरी वावे कोणे ठाई. देह नसेल तर देवाचे तीर्थ घेता येणार नाही, देवाला गंध लावता येणार नाही, देवाला मंत्रपुष्प वाहता येणार नाही. म्हणून देहाविण आडते, अवघे साकडेची पडते, देहाकरिता घडते भजन काही. अशा रीतीने सगळीकडे देहावाचून अडते. देह नसेल तर मोठी अडचण पडते. देहाच्या साहाय्यानेच भगवंताचे भजन घडू शकते. जगात अनेक देव व देवता आहेत. मूळ अंतरात्म्याचेच कमी अधिक सामर्थ्य त्यांच्याद्वारे प्रगट होते. त्यांची पूजा केली असता ती मूळ अंतरात्म्यालाच पावते. देव देवता भूते देवते, मुळींचे सामर्थ्ये आहे तेथे, अधिकारे नाना देवते भजत जावी. देव देवता भूते आणि दैवते यांच्या ठिकाणी मुळातीलच सामर्थ्य असते. ज्याच्या त्याच्या अधिकाराप्रमाणे अनेक प्रकारची दैवते पूजावी. सर्व देवांचा व देवतांचा अधिकार सारखा नसतो हे ध्यानात ठेवून त्यांना मानावे. नाना देवी भजन केले, ते मूळ पुरुषासी पावले, या कारणे सन्मानिले पाहिजे सकळ काही. अनेक प्रकारच्या देवांचे भजन केले तरी ते अखेर मूळ पुरुषास जाऊन पोचते. या कारणाने सर्व प्रकारच्या देवदेवतांना त्यांच्या त्यांच्यापरी मान द्यावा. मायावल्ली फांपावली, नाना देहे फळे लगडली, मुळींची जाणीव कळो आली फळामध्ये. मायारूपी वेली भरमसाठ वाढली, तिला अनेक प्रकारची देहरूपी फळे आली, त्या फळांनी ती अगदी भरून गेली. मूळ पुरुषाच्या ठिकाणी जी जाणीव आहे तीच अखेर देहरूपी फळामध्ये प्रगट झाली. दृश्यामध्ये दिसणाऱ्या अनेक देवांच्या नादी न लागता शुद्ध जाणीवरूप असणाऱ्या अंतरात्म्याचा शोध घेण्यात जीवाला समाधान मिळते. म्हणून येईल न करावे, पाहणे ते येथेंची पहावे, टाळा पडता राहावे समाधाने. म्हणून कंटाळा करू नये, टाळाटाळ करू नये. अंतरात्म्याबद्दल जे काही पाहायचे असेल ते येथेच या देहातच पाहावे आणि विवेकाने तत्वांचा मेळ बसला की समाधान पाहून मग स्वस्थ राहावे. प्राणी संसार टाकिती, देवास धुंडीत फिरती, नाना अनुमानी पडती जेथ तेथे. माणसे संसार सोडतात व देवाला धुंडीत फिरतात आणि जेथे तेथे विनाकारण कल्पनेच्या गुंत्यामध्ये अडकतात.
लोकांची पाहता रीती लोकदेवार्चने करीती, अथवा क्षत्रदेव पाहती ठाई ठाई. लोकांची तऱ्हा अशी आहे की देवाची पूजा अर्चा करावी किंवा अनेक ठिकाणच्या क्षेत्रांमधील देव बघावे याचा त्यांना हव्यास असतो. अथवा नाना अवतार ऐकोनी धरिती निर्धार, परिते अवघे सविस्तर होऊन गेले. काही लोक अनेक अवतारांच्या कथा ऐकतात आणि त्यापैकी एखाद्या अवतारावर निष्ठा ठेवतात, पण सगळे अवतार आपापले अवतार केव्हाच संपवून मूळ पुरुषांशी गेलेले असतात. एक ब्रह्मा विष्णू महेश ऐकोन म्हणती हे विशेष, गुणातीत जो जगदीश तो पाहिला पाहिजे. काही लोकांना ब्रह्मा विष्णू महेश यांच्याविषयी श्रवण करून आकर्षण उत्पन्न होते, पण क्षेत्रातील देव काय किंवा अवतार काय किंवा त्रिमूर्ती काय, हे सारे देव त्रिगुणांच्या राज्यात वावरतात. म्हणून त्रिगुणांच्या पलीकडे असणारा जगदीश्वर अथवा परमात्मा पाहणे हे खरे अवश्य आहे. देवासी नाही थानमान कोठे करावे भजन, हा विचार पाहता अनुमान होत जातो. देव सर्व ठिकाणी असल्यामुळे त्याचे राहण्याचे एक असे ठिकाण नाही. अशा देवाचे भजन कोठे करावे असा विचार जर आपण करीत बसलो तर आपण कल्पनांच्या घोटाळ्यामध्ये अडकून बसू. नसता देवाचे दर्शन कैसे न होईजे पावन, धन्य धन्य ते साधूजन सकळ जाणती. प्रत्यक्ष सगुण व साकार मूर्तीचे दर्शन होणे म्हणजे देवाचे दर्शन होय अशी आपली भ्रामक समजूत असते. म्हणून आपल्या मनात येते की देवाचे दर्शन झाले नाही तर आपण पावन होणार नाही. यासाठी देव व देवदर्शन यांचे रहस्य संपूर्णपणे ज्यांना माहीत असते असे साधू पुरुष धन्य असतात. भूमंडळी देव नाना त्यांची भीड उल्लंघेना, मुख्य देव तो कळेना काही केल्या. जगात पुष्कळ देव आढळतात, त्यांची भीड उल्लंघन करून पलीकडे जाववत नाही, म्हणून खरा व मुख्य देव काही केल्या कळत नाही. मानव समाजामध्ये आढळणारे नाना प्रकारचे देव अखेर सारे मानवनिर्मित आहेत आणि त्या सर्वांना निर्भयपणे बाजूस सारून जो देवाचा शोध करतो त्यासच खरा गुणातीत देव सापडतो. हा प्रखर विचार श्री समर्थांनी किती निसंदिग्धपणे सांगितला आहे याचे आश्चर्य वाटते. विचाराच्या घट्ट भूमिकेवर ठामपणे उभे राहून मूर्तिभंजन करणारा नास्तिक यापेक्षा अधिक काहीच सांगू शकत नाही, पण तो केवळ विचाराच्या कक्षेतच वावरतो, म्हणून त्यास खऱ्या देवाचा प्रत्यक्ष अनुभव येत नाही. श्री समर्थांना तो होता हा दोघांमधील मोठा फरक आहे.
कर्तृत्व वेगळे करावे, मग त्या देवासी पहावे, तरीच काही एक पडे ठावे गौप्य गुह्य. माणूस कर्तेपणाच्या भ्रमात वावरत असतो, त्यामुळे देवाचे कर्तृत्व आकलन करण्यास लागणारी सूक्ष्म ज्ञानदृष्टी त्याच्या ठिकाणी नसते. म्हणून आपण कर्तेपणाहून बाजूला सरावे, म्हणजे मग खऱ्या देवाला पाहता येते. आपण कर्तेपणा सोडून पाहू लागल्यावर देवाचे गुप्त रहस्य थोडेसे आकलन होऊ लागते. खरा देव म्हणजे शाश्वत वस्तू होय. ती अनंत आहे, कल्पनातीत आहे. ज्ञानदृष्टीने ती पाहावी आणि निधिध्यासाने तिच्याशी तदाकार होऊन राहावे. ते दिसेना ना भासेना, कल्पांतीही नासेना, सुकृता वेगळे विश्वासेना तेथे मन. खरा देव किंवा शाश्वत परमात्म स्वरूप इंद्रियांना दिसत नाही व मनाला भासत नाही. कल्पांताच्या वेळी देखील त्यास नाश नाही. चांगले पुण्यबल नसेल तर त्याच्यावर मनाचा विश्वास बसत नाही. उदंड कल्पिते कल्पना, उदंड इच्छिते वासना, अभ्यांतरी तरंगनाना उदयाते पावती. माणसाच्या मनात सपाटून कल्पना येत राहतात, त्याचप्रमाणे त्याची वासना नाना प्रकारच्या खूप इच्छा करीत राहते. त्याच्या अंतरंगात अनेक प्रकारच्या वृत्ती उदय पावतात. मनाची अशी स्थिती जोपर्यंत आहे तोपर्यंत खऱ्या देवाचे दर्शन होणे शक्य नाही. म्हणून कल्पनारहित तेची वस्तू शाश्वत, अंत नाही म्हणून अनंत बोलिजे तया. म्हणून जे कल्पनारहित तत्व आहे तीच शाश्वत वस्तू होय. त्या वस्तूला अंत नाही म्हणून तिला अनंत असे म्हणतात. हे ज्ञानदृष्टीने पहावे, पाहोनी तेथेंची रहावे, निजध्यासे तद्रूप व्हावे संग त्यागे. ज्ञानदृष्टीने ती वस्तू पहावी आणि पाहून तिच्यापाशीच राहावे. आपण आधी निस्संग बनावे आणि नंतर निधिध्यासाने त्या वस्तूशी तद्रूप होऊन जावे. नाना लीळा नाना लाघवे, ते काये जाणीजे बापुड्या जीवे, संत संगे स्वानुभवे स्थिती बाणे. संपूर्ण संगत्याग होऊन निधिध्यासाने वस्तूंशी तद्रूप झाल्यावर माणसाच्या हातून ज्या अनेक लीला व विस्मयकारक गोष्टी घडतात त्याची कल्पना बिचाऱ्या सामान्य जीवाला येऊ शकत नाही. संतांची संगत आणि स्वतःचा अनुभव या दोन साधनांनीच ही स्थिती अंगी बाणते. ऐसी सूक्ष्म स्थिती गती, कळता चुके अधोगती, सद्गुरूचेनी सद्गती तत्काळ होते. खऱ्या देवाच्या दर्शनाची स्थिती व परिणामी अवस्था अशी सूक्ष्म आहे. ती कळली तर अधोगती चुकते. साधकाला सद्गुरूचा लाभ झाला तर त्याच्या कृपेनेही उत्तम अवस्था फार लवकर येते.
इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे देहमान्य निरूपण नाम समास पाचवा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले या ठिकाणी दशक 19व्यामधील समास पाचव्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम हरिओम हरिओम.